छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया कावळा आणि सापाची गोष्ट. एका जंगलात वडाचे मोठे झाड होते. त्या झाडावर एक कावळ्याचे जोडपे घरटे बनवून राहत होते. त्याच झाडाखाली एक साप बिळात राहत होता. तो कावळ्याची नजर चुकवून त्या कावळ्याच्या पिलांना खाऊन टाकायचा. प्रत्येक वेळी असेच घडायचे की कावळ्याने अंडी दिली की साप खाऊन टाकायचा. ते दोघे फार दुःखी होते, पण सापाशी कसे काय लढायचे हाच विचार जणू दोघेजण करत होते. त्या झाडाच्या जवळच एक कोल्हा राहत होता. कावळ्याने त्याच्याकडून मदत मागण्याचे ठरविले आणि तो त्याच्याकडे मदत मागण्यास गेला आणि आपण माझी मदत करणार का असे विचारले. कावळ्याने कोल्ह्याला सांगितले की दरवेळी हा साप आमच्या पिलांना खाऊन टाकतो. आपण या सापाला ठार मारण्यात आम्हाला काही उपाय सांगू शकतात? आपले फार उपकार होतील. कोल्हा म्हणाला, मित्रा, कधी कधी इवलेसे जीव देखील असे काही करतात की मोठे प्राणी देखील काही करू शकत नाही. कोल्ह्याने त्याला एक उपाय सांगितला. तो कावळ्याला म्हणाला की तू शेजारच्या राज्यात जा आणि राजाची एखादी मौल्यवान वस्तू घेऊन ये आणि सापाच्या बिळात टाकून दे. त्याने असेच केले. तो जवळच्या राजाच्या राज्यात गेला आणि त्याचे हार घेऊन पळाला. राजाचे सैनिक त्याचा पाठलाग करत त्याच्या मागे येऊ लागले. ठरल्याप्रमाणे त्याने हार सापाच्या बिळावर टाकले. कावळ्याचा वास येताच साप लगेच बिळातून बाहेर आला. तोपर्यंत त्या राजाचे सैनिक देखील त्याच्या मागे मागे झाडापर्यंत आले होते. त्यांनी त्या सापाला बघताच त्याला ठेचून मारून टाकले. अशा प्रकारे कावळ्याच्या जोडप्याला त्या दुष्ट सापापासून सुटका मिळते आणि ते दोघे मग आनंदात राहू लागतात. या गोष्टीतील तात्पर्य आहे, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.